नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक, पंधरा नंबर चॅप्टर संदेशवहन आणि प्रसारमाध्यमे. प्रश्न क्रमांक एक, प्रसारमाध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर एक, आकाशवाणी, वृत्तपत्र यांसारख्या प्रसारमाध्यमांमुळे खेड्यापाड्यात सुद्धा शैक्षणिक माहिती सहज उपलब्ध होते. दोन, विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेप्रमाणे कधीही कुठेही शिक्षण घेता येते. तीन, प्रसारमाध्यमांमुळे विद्यार्थी घरबसल्या शिक्षण घेऊ शकतात. चार, प्रसारमाध्यमाच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना हवी असलेली शैक्षणिक माहिती घरबसल्या उपलब्ध होते. प्रश्न क्रमांक दोन, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या पूर्वी लिखित स्वरूपात संदेश पत्राद्वारे आणि तार या माध्यमातून पाठवला जात असे. प्रश्न क्रमांक तीन, संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर एक, संगणकामुळे विविध विषयांचे शिक्षण घरबसल्या घेणे शक्य झाले. दोन, संगणकामुळे सगळ्या जगातील माहिती क्षणात मिळविणे शक्य झाले. तीन, संगणकामुळे शालेय पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त अधिक माहिती मिळवणे शक्य झाले. चार, कठीण वाटणाऱ्या मुद्द्याबाबत अगदी सोप्या भाषेत स्पष्टीकरण मिळवता येणे शक्य झाले. उपक्रम एक, दूरदर्शन संचावरील वेगवेगळ्या वाहिन्यांमधून तुम्हाला कोणती माहिती मिळते ती खालीलप्रमाणे तक्ता करून वहीत लिहा. उत्तर, वाहिनीचे नाव डी डी सह्याद्री, कार्यक्रमाचे नाव टिलीमिली पाचवी, उपयोग इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील धड्यांचे स्पष्टीकरण समजते. दोन, झी चोवीस तास, कार्यक्रमाचे नाव बातम्या, उपयोग जगभरातील बातम्या आणि घडामोडी समजतात. तीन, Zee Marathi, D D Sahyadri, Star Pravah, Colors, कार्यक्रमांचे नाव चित्रपट, मालिका, उपयोग मनोरंजन. विद्यार्थी मित्रांनो, Easy Solution क्लासेस चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील स्वाध्याय अभ्यासा. Thanks for watching.